साताऱ्यात सुरू असलेल्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज एक वेगळाच रंग भरला. व्यासपीठावर आलेल्या दोन मंत्र्यांच्या जुगलबंदीने संमेलनातील वातावरण अक्षरशः हास्याच्या फवाऱ्यांनी भरून गेले. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वासराव पाटील यांच्या सत्कार सोहळ्यात राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई व्यासपीठावर येतात आणि त्यानंतर मंचावर सुरू झाली कोपरखळ्यांची खेळी. शिवेंद्रराजे भोसले यांनी सुरुवात केली. त्यांनी पालकमंत्री शंभूराज देसाई यांना थेटच सांगितलं, या साहित्य संमेलनाला केवळ हात नको तर मोठा हातभार लावा. यावर शंभूराज देसाईंनी लगेच सडेतोड उत्तर दिलं. म्हणाले, बांधकाम खातं तुमचं मोठं आहे, तू पैसा तुमच्याकडे आहे, मग हातभार आम्ही का लावू? पण राजेंनीही हार मानली नाही. राजे म्हणाले, खरंय, खातं आमचं मोठं आहे, पण मार्चपर्यंत आमच्याकडे पैसा नाही. सध्या तरी तुम्ही मदत करा, मार्चनंतर आम्ही तुम्हाला हवं ते देऊ. यावर हास्याचे फवारे पिकले आणि मंत्री महोदयांची जुगलबंदी ऐकून संमेलन सभागृहात दणाणून गेलं. त्यावर शंभूराज देसाईंनी पुन्हा एक कोपरखळी मारत राजेंना थेटच म्हटलं, आमच्यापेक्षा तुम्ही मोठे मंत्री आहात, तुम्ही तर राजे आहात, मग राजे असताना खर्चाला काय कमी? एकीकडे साहित्य संमेलनात शब्दांची उधळण सुरू असताना दुसरीकडे या दोन मान्यवर मंत्र्यांच्या कोपरखळ्यांनी उपस्थितांना दिली भन्नाट मजा. हे सगळं ऐकताच अध्यक्ष विश्वासराव पाटील यांनी दोन्ही मंत्र्यांच्या या मौजमजेचा मनसोक्त आनंद घेतला. साहित्य संमेलनाचं व्यासपीठ आज फक्त साहित्यापुरतं मर्यादित न राहता राजकीय विनोद, टोलेबाजी आणि मैत्रीपूर्ण कोपरखळ्यांनी भरून गेलं आणि प्रेक्षकांसाठी ही झाली अविस्मरणीय मेजवानी.
राजे साहेबांचं स्वागत करतो आणि विनोदला मीच विनंती करतो की राजे साहेबांचा सत्कार स्वागत नाही माझं झालं की आपण त्यांचा करू, मग आपण ते आपण त्यामुळे आम्ही जरा जास्त विचार मांडायचा प्रयत्न करतो. तोडके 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 आपलं कसं तर जुळवत जुळवत, कारण कसं आहे, साहित्य संमेलन आहे. साहित्य संमेलन साहित्य संमेलन हे पालकांचा हात लागल्याशिवाय यशस्वी होणार नाही हे आम्हाला सातारकरांना माहित आहे. मग आमचं फार आणि आमचे पालकमंत्र्यांना सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे की नुसता हात हात नको तर असा सरळ हात पालकमंत्र्यांना असा म्हणजे नाही काय राजे ते बरोबर आहे, पण सध्या काय झालंय, माझ्याकडे बांधकाम खातं आहे, मग ते दिसताना असं मोठं दिसतं बांधकाम खातं, ते खातं जोरदार आहे, जरा मला आधीची देणी देणं एवढं बाहेर की मी त्यातनं इकडं काय नाही, पर्यटन ठीक आहे, मी ते पण मान्य करतो की पर्यटनपेक्षा मोठं आहे, पण आत्ता द्यायला माझ्याकडे जरा कमी आहे तुमच्यापेक्षा, अशी माझी अवस्था आहे. त्यामुळे मला पाहिजे तर मार्च नंतर काय आपली ऍडजस्टमेंट असेल तर सांगा, मी त्यावेळेला तुमच्या इकडे काहीतरी भरपाई पालकमंत्र्यांच्या ह्याच्यात करून देतो. पण आता साहित्य संमेलनाला जरा हात पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात सोडा, ढिला सोडा, म्हणजे यशस्वीरित्या होईलच आणि आपण शंभर टक्के आमच्याबरोबर आहात याची आम्हाला खात्री आहे आपण पूर्ण. कारण राजे जरी शेवटी पाटणचे आमदार जरी असले तरी राहतात सातारा, रहिवासी ते सातारचे. नाही, आमची आमच्या संमतीचा विषय कधी ते शाळा शाळा पण शिक्षण पण साताऱ्यात घेतले. आता आता म्हणू नका ते माझ्या संमतीनं, कारण मला मी ज्यावेळेला नर्मदाला मी केजी मध्ये होतो त्यावेळेला राजे मला वाटते चार का पाच वर्ष पुढे होते, तेव्हा तर तसं म्हणू शकत नाही की तुमच्या संमतीने शिक्षण. हा, त्याच्यामुळं नाही, एक एक गोष्ट आहे माझ्या लक्षात. पण शंभूराजांचं नक्कीच पालकमंत्र्यांचं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.